नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये Mayur poultry and feed. Subscribe करा, लाईक करा, कमेंट्स करा. व्हिडिओ पाहिल्यानंतर तो कसा वाटला तो नक्की सांगा. तर हा व्हिडिओ बनवण्यामध्ये उद्देश हा आहे की मी आपल्यापर्यंत घेऊन आलेलो आहे पोल्ट्री संदर्भातली माहिती, layer poultry farm, broiler poultry farm, गावरान पोल्ट्री फार्म या संदर्भातली माहिती मी आपल्याला सांगणार आहे. तर आज हा व्हिडिओ Layer poultry farm संदर्भातला आहे. तर या फार्ममध्ये मी आता आलेलो आहे. या फार्मची कॅपॅसिटी आहे साडेतीन हजार पक्षी आणि या फार्ममध्ये B V three hundred Venky's कंपनीकडून येणारा B B V three hundred हा पक्षी या फार्ममध्ये आहे. आणि पक्षी नसतानाचा केजेस, त्यांची पाण्याची व्यवस्था, त्यांची ठेवण याचा मी एक वेगळा व्हिडिओ बनवेल. आत्ता आपल्यासमोर जो व्हिडिओ आहे याच्यामध्ये एक पिंजऱ्यामध्ये पाच पक्षी याप्रमाणे इथे व्यवस्था आहे. त्यांच्यासाठी पर पक्षी प्रमाणे जे खाद्य आहे ते सकाळी पाच वाजता आणि दुपारी चार वाजता याप्रमाणे यांना दिलेलं असतं. पक्षी कशा प्रकारे फिडिंग करतो, या पिंजऱ्यामध्ये पाच पक्षी आहे, त्यापैकी तीन पक्षी खातोय, दोन पक्षी पाठीमागे आहे आणि त्यांनी चार अंडी दिलेली आहेत. अशाप्रमाणे प्रत्येक पिंजऱ्यामध्ये पाच पक्षी, पाचही पक्षी एका वेळी खाऊ शकतात अशी त्यांची व्यवस्था असते. पाणी पिण्यासाठी प्रत्येक पिंजऱ्यामध्ये टोकावरती पाण्याची सोय केलेली असते, चोच मारून पाणी पितात ते पक्षी. प्रत्येक पिंजऱ्यासमोर अंडी तुम्हाला दिसत आहेत. आत्ता फीड इंटेक त्यांचा फिफ्टी पर्सेंट झालेला आहे, त्यांनी त्यांचं प्रोडक्शन दिलेलं आहे. आणि आत्ताची वेळ आहे बारा वाजता हा व्हिडिओ मी बनवत आहे. तर हा एकावरती एक असे तीन पक्षी, याला थ्री टायर केजेस सिस्टम म्हणतात. दोन्ही बाजूला असेच आहेत. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण माहिती एका व्हिडिओमध्ये देऊ शकणार नाही. टप्प्याटप्प्यामध्ये मी तुम्हाला व्हिडिओ बनवून फार्म संदर्भातली माहिती, त्या संदर्भात येणारी गुंतवणूक, त्यातून मिळणारं उत्पन्न, त्यासाठी लागणारी औषधं, फीड, फीडचे प्रकार, लाईटचं नियोजन, तिन्ही ऋतूंमध्ये येणारी अडचणी, त्यावर असणारं सोल्युशन, औषधे, त्या संदर्भातली रोगराई आणि त्या फार्ममध्ये येणारे सीझन, ऑफ सीझन या प्रत्येक टॉपिकवरती मी असा स्वतंत्र असा व्हिडिओ बनवणार आहे. माझा हा व्हिडिओ नवीन आहे, म्हणजे माझ्यासाठी बनवण्याची प्रक्रिया ही नवीन आहे, त्यामुळे प्रत्यक्षदर्शी मला जे तुम्हाला सांगायचं ते पूर्णपणे सांगू शकत नाही आहे. मी तो पुरेपूर प्रयत्न करतोय. हा माझा दुसराच व्हिडिओ आहे. व्हिडिओमध्ये काही सूचना देण्यासारखी स्थिती दिसल्यास तुम्ही अवश्य मला कमेंट करून सांगा. मी तुम्हाला वेळोवेळी नवीन व्हिडिओ बनवून त्या प्रत्येक व्हिडिओ बनवण्यामध्ये मी ती सुधारणा नक्कीच करेल. Layer poultry farm ही एक उत्पन्नाचा चांगला स्रोत आहे. पोल्ट्री फार्म व्यावसायिकांसाठी ही एक जमेची बाजू आहे की इन्व्हेस्टमेंट खूप जरी असली तरी उत्पन्नही त्या पटीमध्ये भेटतं. रिस्क मॅनेजमेंट केली, त्या संदर्भातलं पूर्ण ज्ञान ठेवलं, योग्य नियोजन केलं, संगोपन व्यवस्थित केलं तर चांगलं उत्पन्न या क्षेत्रातून भेटतं. आपले खूप तरुण याच्यामध्ये आत्ता उतरत आहेत या व्यवसायामध्ये. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्कीच कमेंट करून सांगा. मी प्रत्येक टॉपिकवरती व्हिडिओ बनवणार आहे. माझ्याकडे असणारं ज्ञान, मला जी काही माहिती याच्यामध्ये भेटलेली आहे दहा वर्षामध्ये, ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. एका टॉपिकवरती एक व्हिडिओ याप्रमाणे मी व्हिडिओ बनवणार आहे. आजचा हा व्हिडिओ एका फार्मला व्हिजिट केलेली आहे आणि त्यांच्याकडून त्यांच्या त्यांचाही त्यांचीही माहिती मी तुम्हाला पुरवणार आहे. त्यांचा संपर्क नंबर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.